राष्ट्रवादीचे सहसंपर्क मंत्री अण्णा बनसोडे यांच्या दौऱ्याच्या पहिल्याच दिवशी सोलापूर शहरातील विविध राजकीय पक्षातील साठ जणांनी अजित पवार राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केले आहे. राष्ट्रवादीचे सहसंपर्क मंत्री अण्णा बनसोडे यांच्या दौऱ्याच्या पहिल्याच दिवशी सोलापूर शहरातील विविध राजकीय पक्षातील साठ जणांनी अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. या मोठ्या पक्षप्रवेशामुळे शहरातील अनेक राजकीय पक्षांना धक्का बसला असून राष्ट्रवादीची ताकद लक्षणीय वाढली आहे. जुनी मिल कंपाऊंड येथील राष्ट्रवादी भवनात ज्येष्ठ नेते सुधीर खरटमल यांच्या आयोजनात झालेल्या कार्यक्रमात अण्णा बनसोडे यांनी नवागतांचे स्वागत करत सोलापूर महानगरपालिकाची सत्ता राष्ट्रवादीपासून आता दूर नाही असा विश्वास व्यक्त केला. सोलापूर शहरात अजित पवार यांची राष्ट्रवादी सर्वत्र पोहोचली असल्याचे शहर जिल्हाध्यक्ष संतोष पवार आणि कार्याध्यक्ष जुबेर बागवान यांनी सांगितले. कार्यक्रमाला किसन जाधव, आनंद चंदनशिवे, आनंद मुस्तारे, संगीता जोगधनकर, नूतन गायकवाड, प्रमोद भोसले, प्रकाश जाधव, श्रीनिवास कोंडी, सुरेखा घाडगे यांच्यासह मोठ्या संख्येने पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.